नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. हे पहा, आजची आपली रेसिपी आहे बघा, श्रावण स्पेशल कांदा लसूण न वापरता बनवलेली घेवड्याची भाजी. ही भाजी बघा घेवड्याची दत्तगुरू महाराजांना पण खूप आवडते, त्यांना नैवेद्यामध्ये ही भाजी लागतेच. हे बघा, आणि ही कशी मी कांदा लसूण न वापरता भाजी केलेली आहे, त्यामुळे ती तुम्ही श्रावण महिन्यामध्ये नैवेद्याला वगैरे सुद्धा दाखवू शकता. कारण काय काय लोक कशी श्रावण महिन्यामध्ये कांदा लसूण खात नाहीत, त्यामुळे त्यांच्यासाठी स्पेशल मी श्रावण स्पेशल ही घेवड्याची भाजी दाखवलेली आहे. चला तर मग ही रेसिपी मी आता कशी बनवली आहे ते आपण पाहूयात. आज बघा तुम्हाला इथे मी श्रावणी घेवड्याची भाजी करून दाखवणार आहे. ते पण बघा कांदा लसूण न वापरता अशी तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी बघा इथे मी पाव किलो घेवडा घेतलेला आहे. हा बघा घेवडा मी चांगला सोलून वगैरे व्यवस्थित असं पहिला धुवून घेतला, नंतर सोलला आणि चिरून वगैरे असं ठेवलेलं आहे. आणि बघा कोवळा घेतला, कारण तुम्हाला दिसतच असेल याच्यामध्ये हिरवा गार असा कोवळा. आणि आता कसं ही भाजी भाजी बारा बाजारामध्ये छान अशी येते, त्यामुळे आपण ही भाजी निवडायची आणि कशी एकदम कोवळीच घ्यायची आपण भाजी. अत्यंत सोप्या पद्धतीने तुम्हाला मी करून दाखवणार आहे ही भाजी. बघा कढईमध्ये मी तेल घालते, तीन चमचे तेल घेणार आहे मी मोठे. तेल तापल्यानंतर आपण बघा इथे अर्धा चमचा मोहरी घालायची, जिरं घालायचं अर्धा चमचा, हे छोटे चमचे आहेत माझ्याकडे. पाव चमचा आपण हिंग घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे. आता त्यामध्ये आपण ही भाजी चिरून ठेवलेली आहे ती घालून घ्यायची आहे. भाजी घातल्यानंतर आपण त्या फोडणीमध्ये चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. दोन तीन तीन मिनिटं तरी आपण अशी मिक्स करायची आहे. हे बघा व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आता त्यामध्ये बघा छोटा चिरलेला बारीक टोमॅटो घालायचा आहे, त्यामधल्या बिया मी काढलेल्या आहेत आणि तो पण असं चांगला परतून घ्यायचा. मी अगोदर नाही फोडणीमध्ये घातला, वरून आता घातलाय मी टोमॅटो. आता टोमॅटो टाकल्यानंतर तो परतल्यानंतर थोडीशी बघा हळद टाकायची पाव चमचा इथे. हे बघा लाल तिखट टाकायचं, आपला घरचाच मसाला टाकायचा आहे आणि कमी साहित्यामध्ये ही चांगली आपली भाजी होते. गरम मसाला टाकलाय मी इथे पाव चमचा, आपण घरचाच मसाला आहे आपला गरम मसाला. आणि इथे मी धना पावडर टाकते पाव चमचा, तुम्हाला जसं तिखट आवडेल तसं तुम्ही टाकू शकता त्यामध्ये. आणि चांगलं परत असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा व्यवस्थित असं चांगली फोडणी व्यवस्थित मिक्स व्हायला, कारण आपल्याला ही भाजी आहे ना वाफेवर करायची आहे, कारण ही कशी भाजी कोवळी असल्यामुळे लगेच त्याला असं पाणी सुटतं. बघा हे बघा तुम्हाला आता दिसत पण असेल की आळत आली आहे भाजी अशी, म्हणजे आपल्याला पाणी एक्स्ट्रा घालायची गरज नाही आहे. जर तुम्ही जून भाजी असेल तर थोडं पाणी घालावं लागतं, कारण त्यामधले दाणे पण जून असतात ना, म्हणून. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे.
परत असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ही अशी मिक्स करता करताच अशी ना खमंग भाजी लागते, कारण ह्या भाजीला कसं वाफेवरच्या भाज्या जेवढ्या तुम्ही परताल ना व्यवस्थित त्या तेलामध्ये त्या फोडणीमध्ये तशा त्या भाज्या छान होतात. आणि आता कसं श्रावण महिना आहे, श्रावण महिन्यामध्ये काही लोकांना कसं हे कांदा आणि लसूण चालत नाही, त्यामुळे मग भाज्या कशा करायच्या त्यासाठी हा सोपा तुम्हाला उपाय पण दाखवला आहे आणि ही भाजी पण मी खास करून दाखवली आहे श्रावण महिन्यामध्ये. आता आपण ती वाफ वाफवायला ठेवायची आहे, दोन ते तीन मिनिटं अगोदर ठेवायची, मध्ये चेक करायचं. हे बघा झाकण लावून ठेवून द्यायचे आपण. हे पहा तीन ते चार मिनिटांमध्ये मी दोन वेळा खोलून बघितलेलं. हे बघा भाजी कुठे खाली लागलेली नाही आहे, व्यवस्थित अशी झालेली आहे, वाफेवर आपण केली आहे ना. आणि आता ऑलमोस्ट आपली भाजी शिजत आलेली आहे. आता आपण बघा त्यामध्ये बघा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. हे बघा तुम्ही त्याऐवजी ओलं खोबरं पण खवलेलं टाकू शकता, पण शेंगदाण्याच्या कुटाने कसं जास्त छान चव येते या भाजीला. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर आपण चांगले असे परतून घ्यायचे आहे. हे पहा आतले दाणे पण असे छान असे शिजले आहेत. हे बघा, हे बघा दिसत असणार, एकदम कोवळी होती भाजी ना, त्यामुळे छान शिजली ती पटकन. तीन चार मिनिटांमध्ये व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया.
ही पहा श्रावण स्पेशल कांदा लसूण न वापरता घेवड्याची भाजी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुमचे अभिप्राय मला कळवा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.